निमित्ताने धन्यवादही देतो आणि त्यांच्या पुढील या नवीन एका उपक्रमाकरता किंवा नवीन करिअरमधल्या त्यांच्या वाटचालीकरता त्यांना शुभेच्छा देतो.
Innovation is is now going to be the म्हणजे must kind of thing in the life. शिकून तुम्हाला education तुम्हाला फक्त नॉलेज मिळेल, पण ते तुम्हाला इम्प्लिमेंट करायचं असेल तर तुमचं इनोव्हेशन दोन दोन चमचे त्याच्यात तुम्ही नाही टाकलं, करिअर घडणार नाही. No university, no department, no teachers, nobody is responsible for the career. Okay, ही जबाबदारी तुमची आहे. ओके, सरांनी खूप छान सांगितलं, मला ते पटलं. माझ्या करिअरची आता सुरुवात होते. लोक यावेळेला साठीमध्ये आपलं पेन्शन बुक बघत असतात आणि मी माझ्या करिअरची सुरुवात करतो, तर याला एंड सुद्धा नाही. त्यामुळे बरेचदा विद्यार्थी असे विचार करतात, मला हे व्हायचंय, मला ते व्हायचंय, पण माझं म्हणणं आहे घाई काय, होईल, सगळं होईल. ओके, म्हणून मी माझंच उदाहरण तुमच्यासमोर ठेवतोय की होईल. ओके, ते नक्की होईल. ही एक प्रेरणा मला तुम्हाला द्यायची. थोडंसं मूवीबद्दल ब्रीफ करतो. It is a psycho thriller movie.